रायगड जिल्ह्यातील काशीद बीचवर शैक्षणिक सहलीसाठी गेलेल्या अकोल्यातील शिक्षक आणि विद्यार्थ्याचा समुद्रात बुडून मृत्यू झाला आहे. शुअर विन क्लासेसचे संचालक RamKute आणि विद्यार्थी आयुष रामटेके यांनी प्राण गमावले असून अकोल्यातील शिक्षण क्षेत्रात शोककळा पसरली आहे. रायगड जिल्ह्यातील काशीद बीचवर शनिवारी संध्याकाळी घडलेली ही हृदयद्रावक घटना अकोल्यातील शिक्षण क्षेत्रासाठी मोठा धक्का ठरली आहे. शुअर विन क्लासेसचे संचालक RamKute, वय वर्ष 60, राहणार सुधीर कॉलनी, जवाहरनगर, अकोला आणि त्यांच्यासोबत असलेले विद्यार्थी आयुष रामटेके, वय वर्ष 19, राहणार अकोला यांचा समुद्रात बुडून मृत्यू झाला. अकोल्यातून शैक्षणिक सहलीसाठी 12 विद्यार्थी आणि 3 शिक्षकांचा गट काशीद बीचवर पोहोचला होता. समुद्रात पोहत असताना अचानक मोठ्या लाटेने 3 जणांना वाहून नेले. त्यापैकी एक विद्यार्थी सुखरूप वाचवला गेला, मात्र कुटे सर आणि आयुष रामटेके यांना वाचवता आलं नाही. स्थानिक प्रशासन, पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन पथकाने घटनास्थळी धाव घेत मृतदेह बाहेर काढले. मृतदेह उच्चस्तरीय तपासणीसाठी बोर्ली आणि मुरुड प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवले गेले. RamKute हे विद्यार्थ्यांमध्ये अतिशय लोकप्रिय शिक्षक होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली असंख्य विद्यार्थ्यांनी यश मिळवलं होतं. त्यांच्या निधनाने अकोल्यातील शिक्षण क्षेत्रात हळहळ व्यक्त होत आहे. नागरिकांकडून आणि विद्यार्थ्यांकडून प्रशासनाकडे मागणी होत आहे की समुद्र किनाऱ्यावर सुरक्षा व्यवस्था वाढवावी आणि अशा दुर्घटना टाळण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात.